हे पाच पूजेसाठी मी बेलाची पानं तोडून आणले झाडाची. घरीच लावलेला बेल आहे हा. आणि याच्यामध्ये बघा 5 पानांचा मला बेल सापडला आहे. तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा, हे 5 पानांचा बेल दिसलं का? हे बघा, नीट जवळून बघा. हे बघा, 5 पानांचा बेल सापडला. नमः शिवाय, नमः शिवाय. अखंड 5 पानं आहेत बघा हे असे, वरती 3 आणि खाली 2 असे पानं आहेत. हा 5 पानांचा बेल आहे. आज पूजेसाठी मी फुलं तोडून आणली होती आणि त्याच्यात ही बेलाची पाने पण आणली, तेव्हा मला त्याच्यात ते सापडलं आहे. हर हर महादेव, नर्मदे हर, नर्मदे हर.